मुश्रीफ साहेबांना शरद पवार साहेबांनी काय सांगितलं? अल्पसंख्याक मधला माणूस आहे, मोठा झाला पाहिजे. मुश्रीफ साहेब, ज्यावेळी तुम्ही भाषण करत होता त्यावेळी तुमच्या डोळ्यात टिपकं पडायचे की माझा बाप कोण? तर आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आमदार राजेश पाटील साहेब, माझा तुम्हाला दुसरा सवाल आहे. तुमचं नाव माहित नव्हतं, राजेश पाटील म्हणून नाव माहित नव्हतं आणि आम्हाला सुहाना आणि आम्ही सगळीजण पंचशील हॉटेलवर होतो. त्यावेळी पवार साहेबांनी सांगितलं, ह्या नरसिंह गुरुनाथ पाटलाच्या पोराला आमदारकीला उभा करायचा आहे, त्याला आमदार करायला पाहिजे. आणि त्याला या गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेनं आमदार केलं. पण पवार साहेबाच्या पाठीत खंजीर कोणी खुपसलं? ह्या दोघा गद्दारांनी खुपसला. मित्रांनो, हे डोळ्यासमोर ठेवा.
जनमत जनतेचे,
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत मतदानाला अवघे दहा दिवस बाकी आहेत. प्रचाराचा जोर आता दोन्ही बाजूने वाढत चालला आहे. पण आज गडहिंग्लज शहरातील छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेकडे सगळ्यांचेच लक्ष लागले होते. पण अपेक्षितपेक्षा जास्त नागरिक या सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या या सभेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून उबाठा शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. तर आजच्या या सभेत भास्कर जाधव यांच्यासह सर्वांनीच विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. या सर्व सभेचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे.
काय तीन शिक्षक आता नवीन ह्या मुख्यमंत्र्यांनी भरती केली, ती कुणाची केली? ज्याचं वय अठ्ठावन्न झालंय आणि त्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं की तू ही शाळा चालव. अठ्ठावन्न वर्षे वय झाल्यावर शुगर आणि बीपी ती त्या गुरुजीची मानसिकता नाही, पण जो रोजंदारी करतोय त्याची इच्छा एकच आहे की माझं शाळा शिकल्याशिवाय माझं कल्याण होणार नाही. ही जी अपेक्षा आहे ती संपवण्याचं काम जर कोण करत असेल तर हे केंद्रातलं सरकार करायलंय. मित्रांनो, एका गोष्टीचा मला उल्लेख केल्याशिवाय माझं भाषण संपून चालणार नाही. साहेब, आज गडहिंग्लज मधली सभा आहे. या सभेचा लेखाजोखा जर विचारात घेतला, इथं जे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जे आहेत ते आदरणीय मुश्रीफ साहेब, चंदगड विधानसभा मतदारसंघात जे आमदार म्हणून आहेत ते आदरणीय आमदार राजेश पाटील साहेब, आणि दुसरे जे आहेत ते खासदार संजय मंडलिक. मित्रांनो, ही गोष्ट का डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे? त्या मुश्रीफ साहेबांना शरद पवार साहेबांनी काय सांगितलं? अल्पसंख्याक मधला माणूस आहे, मोठा झाला पाहिजे. मुश्रीफ साहेब, ज्यावेळी तुम्ही भाषण करत होता त्यावेळी तुमच्या डोळ्यात टिपकं पडायचे की माझा बाप कोण? तर आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आमदार राजेश पाटील साहेब, माझा तुम्हाला दुसरा सवाल आहे.
तुमचं नाव माहित नव्हतं, राजेश पाटील म्हणून नाव माहित नव्हतं आणि आम्हाला सुवर्ण आणि आम्ही सगळीजण पंचशील हॉटेलवर होतो. त्यावेळी पवार साहेबांनी सांगितलं, ह्या नरसिंह गुरुनाथ पाटलाच्या पोराला आमदार त्याला उभा करायचा आहे, त्याला आमदार करायला पाहिजे. आणि त्याला या गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेनं आमदार केलं. पण पवार साहेबाच्या पाठीत खंजीर कोणी खपटलं? ह्या दोघा गद्दारांनी खपटला. मित्रांनो, हे डोळ्यासमोर ठेवा. ही निवडणूक कशाची असेल तर ही निवडणूक गद्दारांना संपवण्याची आहे. दुसरा गद्दार कोण? तर संजय मंडलिक साहेब. मंडलिक साहेब, तुम्ही काय केला? या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली आणि ती शिवसेना कशी केली? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सेना स्थापन केली आणि या देशातला राज्याचा मुख्यमंत्री तयार केला. त्या मुख्यमंत्री ज्या तयार केलेले बाळासाहेब ठाकरे त्यांच्या पोराच्या पाठीत खंजीर कुणी खपटलं? तर संजय मंडलिक साहेब तुम्ही खपटला. मी इतकंच सांगेन मित्रांनो, ही निवडणूक जी आहे ही दिल्लीतलं तख्त जर हलवायचं असेल तर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, ह्या शाहू महाराजांना आपण जर ज्या विचारानं न्यायचं आहे, आज राजे कशासाठी आल्यात ते माझ्या नंतर बोलणारे वक्ते सगळे सांगतील, पण माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, गद्दारी संपवल्याशिवाय जीवनात सार्थकता येणार नाही. ही सुरुवात करायची आहे आणि ही सुरुवात येणाऱ्या सात तारखेला श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना विजयी करून गद्दारांना धडा शिकवणं हा एकच आपल्या गडहिंग्लज तालुक्याच्या तमाम काळभैरीची शपथ घेऊया आणि शाहू महाराजांना महाराष्ट्र राज्यात नव्हे तर देशात उच्चांकित मतं देऊन विजयी करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.